मोठी बातमी. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Eknath Shinde यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला. रक्तदान शिबिरावरून संजय राऊत यांनी shivsena शिंदे गट आणि Eknath Shinde यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. देशाच्या सैनिकाला गद्दाराचं रक्त देऊ नका, असं रक्त दिलं तर देशावर मोठी आफत येईल, असं यावेळी संजय राऊत यांनी म्हटलं आहे. श्रीनगर येथे Eknath Shinde यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर झालं होतं. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी shivsena शिंदे गटाला चांगलंच डिवचलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की बाळासाहेब थोरात यांनी तुम्हाला शाळा दिली, पाणी दिले, पण तुम्ही त्यांना विधानसभेत पाठवलं नाही, याची मनामध्ये खंत आहे. चांगली माणसं आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील सरकारने कोविड काळात मोठे काम केले, कर्जमाफी दिली, मात्र हे सरकार खोटेपण करून पाडण्यात आलं, असं यावेळी राऊत यांनी म्हटलं आहे. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या युतीची चर्चा सुरू आहे. Mumbai मध्ये झालेल्या विजयी मेळाव्यात तब्बल वीस वर्षानंतर हे दोन्ही बंधू एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं. तसेच Raj Thackeray यांनी मातोश्रीवर जाऊन uddhav thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील दिल्या होत्या. यावर बोलताना राऊत यांनी मोठं वक्तव्य केलं.